नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा आपल्या दुकानात असते. त्याच वेळेस तिच्या दुकानासमोरनं आता देविका पार्लरकडे निघालेली असते. तेव्हा लगेच देविकाला बघताच मीरा तिला आवाज देते आणि मला लागते, देविका अगं इकडे ना दोन मिनटं. आता देविकाला मात्र राग येतो. लगेच वाकडे तिकडे डोळे करत आता ती मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, कशाला बोलवलंय मला? मला एकतर वेळ नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं पंकजला शोधत शोधत एक माणूस इथपर्यंत आला होता, आता या पंकजने काय केले असं? तेव्हा लगेच आता देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए मीरा अगं तू असं बोलूच कसं शकती? अगं मोठ्या जॉबला आहे माझा पंकज, एवढा पगार मिळतो त्याला. आणि एक गोष्ट विसरतेस का तू, तो तुझा दीर आहे, जरा मॅनर्स ठेवून बोलत जा. कसं बोलायचं साधी याची पण अक्कल नाही आहे का गं मीरा? असे म्हणत आता देविका हसू लागते आणि म्हणू लागते, ओ सॉरी हा, माझंच चुकलं, एका फुलवालीकडनं मॅनर्सची मी कशी अपेक्षा करणार ना, सॉरी हा मीरा, मला वाटलं होतं तिला मॅनर्सच नाही, पण मी पण बरोबरच बोलते ना, फुलवालीला कसले असणार मॅनर्स. आता मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, मीरा हे गुलाबाचं फूल केवढ्याला आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, वीस रुपयाला. आता लगेच देविका म्हणू लागते, दे मग एक फूल मला. आता मीरा एक गुलाबाचं फूल तिच्या हातात देते. त्याच वेळेस आता मुद्दामून मीराला कमी लेखण्यासाठी आता देविका तिला तीस रुपये देते आणि म्हणू लागते, धर तुझ्या फुलांचे पैसे. आता मीरा पटकन दहा रुपये पाठीमागे देते आणि म्हणू लागते, देविका तुझे उरलेले पैसे. तेव्हा देविका म्हणू लागते, मला गरज नाही, तुला चहा पाण्याला होतील, राहू दे तुला टिप्स म्हणून. असे म्हणून आता लगेच देविका तोऱ्यातच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता सत्य येतो. सत्य मात्र इकडे होऊ का तिकडे होऊ तिचा रस्ता अडवतो. देविकाला राग येतो. रागाच्या भरात तिकडनं ती निघून जाते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू अगं ही बबडी कशाला आली होती दुकानात? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, लईच तोऱ्यातच गेली, नेमकं भानगड काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना अहो काय बी नाही, पण तुम्ही कुठे गेला होता, काय झालं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू हा बबड्या साधा सुद्धा दिसत नाही हा. अगं तो मगाचा माणूस आला होता का, त्याच्याकडे लय उधारी करून ठेवली त्या बबड्याने, अजून किती किती बाहेर उधाऱ्या केल्या त्या बबड्याने काय माहिती. आणि तो माणूस तर हेही म्हणत होता की जिथे जॉब करतो तिथे मी जाऊन बघितलं तर पंकज गायकवाड नावाचा कुठला बी माणूस तिथे जॉब करत नाही, नक्कीच हा बबड्या जॉबला आहे ना, याला तर लय मोठा पगार आहे, मग एवढ्या उधाऱ्या कशा करतोय हा? तेव्हा मीरा मनातच म्हणू लागते, उधाऱ्या करणार नाही तर मग काय करणार, या पंकजला जॉब कुठे? आणि हे जर मी यांना सांगितलं तर या पंकजचं काही खरं नाही, त्यामुळे मला गप्प बसणंच भाग बरं. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, या फुसक्याकडनं जरा बघावंच लागतंय, नक्कीच काहीतरी गडबड वाटायली हा.
त्याच वेळेस आता लगेच सत्याचा फोन वाजू लागतो. आता सत्या पटकन फोन उचलतो तर तिकडे कस्टमर त्याची वाट बघत असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी सॉरी मी लगेच पोचतो, असे म्हणून तो फोन बंद करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागतो, काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, अगं या बबड्याच्या नादात मला भाडं होतं हेच विसरलो मी, चल पटकन मला निघावं लागेल, जातो आम्ही, असे म्हणून सत्या आता आपली गाडी घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे रस्त्याने सत्या मात्र बबड्याचाच विचार करत चाललेला असतो. नेमका हा बबड्या करतोय काय, एवढा पगार असून एवढ्या उधाऱ्या करूच कसा शकतो. त्याच वेळेस आता सत्याची गाडी मात्र रस्त्यातच बंद पडते आणि गाडी मात्र आता पंकज ज्या गार्डनमध्ये असतो ना त्या गार्डनजवळ येऊनच बंद पडलेली असते. तेव्हा सत्या आता लगेच आपल्या गाडीशी बोलू लागतो आणि म्हणू लागतो, ए ससुगा, अगं काय झालंय तुला, अशी अचानक का बंद पडायली तू, तू काही आजारी आहे का, असे म्हणून आता सत्या मात्र गाडी पुन्हा चालू करून बघत असतो. त्याला गाडीच्या आवाजावरनंच गाडी नेमकं काय हो- म्हणते, तिचा काय प्रॉब्लेम होतो हे त्याला समजत असतं ना, म्हणून तो पुन्हा आता स्टार्ट करून बघत असतो. पण मात्र तरी गाडी काही चालू होत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला मला आता बघावं लागेल नेमकं आमच्या ससुगाला झालंय काय, असे म्हणून सत्या आता गाडीतनं खाली उतरतो आणि आता पुढे जे इंजिन असतं ना त्यातली ती डिक्की उघडून आता तिथे काही प्रॉब्लेम आहे की काय हे शोधत असतो. आता मात्र सत्याला तर काही प्रॉब्लेम वाटत नाही, मग ससुगाला नेमकं झालंय काय बघतोच, पुन्हा एकदा स्टार्ट करून बघतो, नक्कीच चालू होईल, असे म्हणून सत्या आता पुन्हा लगेच दरवाजा उघडून गाडीत बसणार. तेच सत्याचं आता त्या फुसक्याकडे लक्ष जातं. त्या गार्डनमध्ये फुसक्या मस्त सिसो खेळत असतो, त्याचा मित्रही असतो. आता सत्याला तर धक्काच बसतो. सत्या मात्र पंकजकडेच बघू लागतो. तर इकडे घरी आता निरूपा मस्त आपल्या रूममध्ये आता झोपण्यासाठी म्हणजे आराम करण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, आता ही मीरा दुपारी घरी आली की हिलाच समधी भांडी घासायला लावते, मला कामाला लावती काय, येऊ दे तिला घरी, तिलाच सगळं आवरायला लावेल, आता तशी पण मी झोपणार आहे, असे म्हणत आता निरूपा कॉटवरती पडणार. तेच आता आजी आलेली असते. निरूपा, ए निरूपा. आता निरूपाला तर मात्र खूपच राग येतो. आता ही म्हातारी आली, आता माझं काही खरं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बोला ना सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, आवरली तुझी समधी कामं, आराम करायली का काय गे, अगं मीरासाठी डबा नेऊन दिला की नाही तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, तिचा फोनच आला नाही, मला असं वाटतंय ना सासूबाई तिला भूकच लागली नसेल, नाहीतर तिला उपवास धरायचा असेल म्हणून तिला डबा दिला नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, हो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अहो तिला कामाच्या नादात भूक लागत नसेल ना, म्हणून म्हटलं जाऊ द्या, तिला भूक नसेल मग कशाला द्यायचा. परत सासूबाई मी ना खूप थकले, आता मी जरा आराम करते, असे म्हणून निरूपा आता कॉटवरती पडणार. तेच आजी तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, निरूपा तू मीराला फोन करून विचारलं का तिला डबा हवा आहे नकोय?
तेव्हा निरूपा मात्र आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही विचारलं ना? अगं पोरगी एवढं समद काम आवरून जाते तरी तू तिला काहीच विचारत नाही. अगं तू खरं तर तिच्यासाठी डबा घेऊन जायला पाहिजे होतं. एकतर तिला फोनही केला नाही, डबाही नेला नाही. चल पटकन डबा भर तिच्यासाठी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई हवं तर मी डबा भरून देते, पण तुम्ही घेऊन जाल का? मला जरा आराम करायचा आहे, मलाही खूप कामं असतात हो घरी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, चालणार नाही. हे बघ मीरा घरी जेवायला येईल तोपर्यंत तू तिच्या दुकानात थांब आणि गिराईक बघ. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, कोण मी? मला नाही जमणार हा. तेव्हा आजी म्हणू लागते, कसं काय जमणार नाही? अगं निरूपा फुलवाली आहे ना तू, अगं तुझं नाव आहे दुकानाला, मग तुला जमवावंच लागेल. जोपर्यंत मीरा जेवण करून येत नाही तोपर्यंत तू दुकान सांभाळायचं, चल पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा सासूबाई, मला हे काही जमणार नाही. हवं तर तुम्ही डबा घेऊन जाऊ शकता, मी भरून देते, पण मी दुकानात वगैरे येणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, कशी दुकानात येत नाही ना मी पण बघतेच, चल निरूपा. अगं फुलवाली आहे ना तू, मग निरूपा फुलवालीने जरा दुकानात जायला यायला पाहिजे की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मला जर कोणी फुलवाली म्हटलं ना मला खूप राग येतो, मला नाही आवडत हे, मला ना या नावाचा लय राग येतोय. तेव्हा आजी म्हणू लागते, आता मला जे हवंय ना तेच मी करणार आहे, चल पटकन दुकानात. आता आजी लगेच निरूपाचा हात धरून तिला ओढतच दुकानात घेऊन आलेली असते. तर इकडे आता सत्या मात्र डोकं डोकून आता पंकजकडे बघत असतो. हा खरंच बबड्या दिसायलाय ना, पण हा इकडे काय करतोय? असा लहान पोरांसारखा का वागायलाय बबड्या? आता सत्या मात्र डोळे फाडून पंकजकडे बघत असतो आणि लगेच मनाशीच म्हणू लागतो, अच्छा आताशी खात्री झाली, हा निरूपाचा बबड्याच आहे, पण हा इकडे काय करायलाय? याला तर खूप मोठा जॉब आहे, पगार आहे, आणि मग हा इथे काय करतोय? आता कालच पार्टीच्या वेळेस संध्याकाळी पंकजने जे जे काही सांगितले असतं ते सगळं आता सत्याला आठवू लागतो. अरे बापरे, याला तर प्रमोशन भेटलंय, एवढा पगार असताना हा या वेळेत इथे काय करतोय? नेमकं या बबड्याचं चालतंय तरी काय ते बघावंच लागतंय. त्याच वेळेस सत्याला आठवतं, त्याच्या मित्राने त्या दिवशी त्याला सांगितलेलं असतं की तुझा तो भाऊ पंकज नेहमी गार्डनमध्ये दिसत असतो. आता मात्र सत्याच्या डोक्यात ट्यूब पेटलेली असते, नक्कीच हा बबड्या काहीतरी लपवतोय, आपल्याला बघावं लागेल असे म्हणून आता सत्या जरा पुढे जातो, झाडाच्या आत डोकावून पंकज जवळ जाऊन आता त्याकडे बघत असतो. तर इकडे आजीने आता ओढतच निरूपाला मीराच्या दुकानात आणलेलं असतं. आता लगेच आजी आणि निरूपा येताच मीरा विचारू लागते, काय झाले आजी, काय काय प्रॉब्लेम काय? तेव्हा आजी म्हणू लागते, अजून काहीच झालेलं नाहीये मीरा, आता होणार आहे. तू जेवण केलंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही. त्यावर आजी म्हणू लागते, हो ना, मग आता तू घरी जेवायला जा, मस्त जेवण करू नये तोपर्यंत ही निरूपा फुलवाली दुकान सांभाळणार आहे. आता निरूपा मात्र रागानेच आजीकडे बघू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो बाजूला मीरा, तू इकडे चल. निरूपा इथे चल पटकन, या खुर्चीवरती बैस बरं. आता आजी लगेच मीराची जी गोल बिंगणारी खुर्ची असते ना त्या खुर्चीवरती निरूपाला बसवते आणि म्हणू लागते, बसलीस ना इथे, आता तू त्या दिवशी काय म्हणत होती, ती मीरा त्या गोल बिंगणाऱ्या खुर्चीवरती बसून मस्त मजा करते. मग निरूपा आता तू पण या गोल बिंगणाऱ्या खुर्चीवरती बसली, जेवढी मजा करायची ना तेवढी मजा करून घे. आणि हो, जोपर्यंत मीरा जेवण करून येत नाही तोपर्यंत गिरायकांना तू फुलं द्यायची, तू पैसे घ्यायचे त्यांच्याकडनं, शिक मीराकडनं जरा काहीतरी. आणि मीरा तू घरी जा, जेवण कर, जरा आराम कर, थकली असेल ना, तोपर्यंत निरूपा आहे की. तसंही निरूपा फुलवालीचं दुकान आहे ना, मग ती सांभाळेल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कशाला आजी, अहो मला एवढी भूक नाही, मी संध्याकाळी पोटभर जेवेल की, मी बघते दुकान. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही हा, तुला सांगितलं ना निरूपा फुलवाली इकडे आहे, तू टेन्शन घेऊ नको दुकानाचं, जा घरी जेवण करू नये. असे म्हणत आता निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघत असते. मीरा आता घरी निघालेली असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा मजा वाटायली ना गोल बिगणाऱ्या खुर्चीवरती बसून, आता कसं बरं निरूपा, तुझं नाव या दुकानाला अगदी शोभून वाटतंय, निरूपा फुलवाली. निरूपाचं मात्र डोकं खूपच उठलेलं असतं, कारण तिला निरूपा फुलवाली म्हटलेलं आवडत नाही ना. त्याच वेळेस आता झाडाच्या आड येऊन सत्या मात्र पंकजकडे बघत असतो. पंकज आपल्या मित्राबरोबर मस्त फुटाणे खात आता गप्पा मारत असतो, सिसोवरती मस्त मजा मारत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, हा तर बापाच्या बायकोचा बबड्याच आहे आणि हा लहान पोरासारखं काय वागायला आहे. मला वाटलं होतं हा बबड्या येडा आहे, पण एवढा येडा हे कधी वाटत नव्हतं. अरे बापरे, हा पुरता फेल झालेला दिसतोय. याला ना खरंच आता बबड्या हे नाव मात्र खूप शोभतंय हा. याला बबड्या नाही बबडेश्वरच म्हणायला पाहिजे. हो, पण मात्र हा तर काल लयच गप्पा मारत होता, संध्याकाळी सेलिब्रेशन होतं, याला प्रमोशन भेटल्याचं, मग हा इकडे काय करायलाय? बबड्या, आता तुझं भांडं सगळ्यांसमोर फोडायचा टाईम आलाय बरं का. काल लय तोऱ्यात बोलत होता ना, आता मी पण बघतो आणि त्या निरूपाला पण दाखवतो. खरं तर तुझ्याजवळ ही निरूपाही पाहिजे होती आणि तुझी ती बबडी. आता बघ, नाही तुझं सगळ्यांसमोर भांडं फोडलं ना तर नावाचं सत्या नाही, सत्यागिरी कशी दाखवतो ना ते कळेन आता तुला. असे म्हणत आता लगेच सत्या तिकडनं निघालेलो असतो. त्याच वेळेस आता खात्री करून घेण्यासाठी सत्या पटकन आपला मोबाईल काढतो आणि पंकजला फोन लावतो. त्याच वेळेस आता सत्याचा फोन आलेला बघतोच पंकज आपल्या मित्राला म्हणू लागतो, ए आवाज करू नको हा, शांत बैस, काहीही बोलू नको. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, बायकोचा फोन आहे का? त्यावर लगेच पंकज लागतो, नाही रे बाबा, बायकोचा नाही आहे, तू गप्प बैस, काही बोलू नको, आवाज करू नको. आता लगेच पंकज फोन उचलतो आणि जणू काही ऑफिसमध्ये असल्याचंच नाटक करू लागतो. चला चला क्लायंट आले, चला पटकन मीटिंगची तयारी करून घ्या, चला स्टाफने सगळ्या तयारी झाली की नाही, असे जणू काही खूप इंग्लिश बोलू लागतो. जणू तो खरंच ऑफिसमध्ये मीटिंगच घेतोय. आता मात्र हे सगळं बघून सत्या तर इकडे चॅट झालेला असतो. अरे बापरे बाबड्या, भारी ॲक्टिंग जमते हा तुला. तेव्हा लगेच आता तो आपला फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हो बोल सत्या, कशासाठी फोन केलाय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज तू लयच बिझी वाटायलाय, लयच आवाज येत होता रे तिथला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण कुठे आहेस तू? तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे, याला कळलं की काय? तो आता आजूबाजूला बघू लागतो. तर सत्या मात्र पटकन झाडाच्या आड लपून बसतो. तेव्हा पंकजला वाटतं की सत्या इकडे नाहीये, म्हणजे याला काय कळणार आहे मी कुठे. तेव्हा पंकज लागतो, मी माझ्या ऑफिसमध्येच असणार आहे ना, यावेळेस कामाच्या टायमाला मी कुठे असणार आहे तुला कळत नाही आहे का? उगाच टाइमपास म्हणून फोन करतो, चल ठेव फोन. असे म्हणून आता पंकजने फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेस त्याचा मित्र हसतच लागतो, वा पंकज, कसलं भारी जमतंय रे तुला, कुणाचा फोन होता? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, काय नाही रे, एक नंबरचा झोलड सत्या हा, झोलड माणूस आहे एक नंबरचा, काय करून करून करणार आहे हा, साधी टॅक्सी चालवतोय. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे पण टॅक्सी चालवून त्याच्याकडे पैसे तर राहत असतील ना. तेव्हा पंकज लागतो, काय करतो ते एवढ्याशा पैशांना? त्या टॅक्सी चालवून त्या टॅक्सीत बसण्यापेक्षा मी या सिसोवर बसलेलं परवडन, पण त्या टॅक्सीत मी कधी बसणार नाही हा. असे म्हणत आता पंकज मात्र हसू लागतो. त्याच वेळेस इकडे सत्या मात्र आपल्या गळ्यातली चेन फिरवतो आणि लागतो, ए पंकज, आता या सत्याची सत्यागिरी कळेल तुला, आता थांबच थोडा वेळ तू. असे म्हणत आता सत्याने मात्र या पंकजचं भांडं फोडायचं ठरवलेलं असतं. तर इकडे निरूपा आता मस्त मीराच्या दुकानात खुर्चीवरती बसलेली असते. रस्त्याने लोक येत असतात, जात असतात. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, या म्हातारीने मला या खुर्चीवरती बसून ना मोठी चूक केली, काय म्हणतील लोक माझ्याबद्दल? या खुर्चीवरती बसून माझी लायकी काढली या म्हातारीने, सोडणार नाही मी या मीराला. असे म्हणत आता रागानेच ती आजीकडे बघत असते. त्याच वेळेस आजी हसतच म्हणू लागते, निरूपा अगं तुला बिझनेस कोणता करायचा आहे, कसा बिझनेस करायचा असतो ना हे मीराकडनं शिक बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला गरज नाही हे असला बिझनेस करायची. तेव्हा आजी म्हणू लागते, असं कसं निरूपा, अगं फुलं घ्यायला जर कोणी आलं तर तू त्यांना स्वतःहून फुलं देणार की असा आवाज देत म्हणणार फुलं घ्या फुलं, मोगऱ्याची घ्या, गुलाबाची घ्या, मस्त माळाही घ्या, असं म्हणणार का त्यांना डायरेक्ट बुके देणार, सांग ना निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला काय बी जमणार नाही आणि मला हे करायचं बी नाही, हे दुकान त्या मीराचं आहे ना, हे समजा तिच्यामुळे झालं ना, मग तिलाच करायला सांगा सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, हो अगं निरूपा, या खुर्चीवरती व्यवहार कसे करतात ना ते जरा शिक बघ. आता निरूपा मात्र रागातच उठते आणि ती खुर्ची गोल गोल अशी बिंगू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा असं काय करायली, अगं तुझं नाव आहे की दुकानाला निरूपा फुलवाली, मग एखाद दिवस दुकान तू सांभाळत तर काय फरक पडतो? थांब थोडा वेळ, जोपर्यंत मी सांगत नाही, मीरा येत नाही तोपर्यंत इकडनं कुठे बी हलायचं नाही. तेवढ्यात आता लगेच आजीचा फोन येतो. आजी पटकन आपल्या मैत्रिणीचा फोन उचलते आणि म्हणू लागते, हो बोल शांते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, कुठे आहेस तू? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं निरूपा फुलवाली शॉपमध्येच आहे मी, कुठे असणार आहे? असे म्हणत आजी लगेच फोनवरती बोलण्यासाठी बाहेर जाते. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करू मी या मीराचं आणि या सत्याचं, कशाला या दुकानाला माझं नाव लावलंय, सगळी माझ्या नावाची वाट लावून टाकली. निरूपा फुलवाली, निरूपा फुलवाली मला ना अजिबात आवडत नाही, काय करावं ना काही सुचतच नाही. खरं तर या फुलवालीच्या दुकानाचं ना असं नुकसान करायला पाहिजे ना, काय करू असं झालंय मला. मला लायकी दाखवते काय इथे बसून, आणि ही जणू काही लईच महाराणी घरी जेवायला गेली, सोडणार नाही मी तिला, असे म्हणत आता रागानेच निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस एक कस्टमर येतात आणि लगेच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा फुलवाली तुम्हीच आहात का? निरूपा आता जोरात ओरडत म्हणू लागते, हो मीच आहे. त्याच वेळेस तो माणूस मात्र आता निरूपाकडे बघू लागतो, कारण निरूपा खूपच धावून बोललेली असते ना. तो माणूस आता फुलं न घेता निघालेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, हीच संधी या मीराचं नुकसान करायचे, आता बघ हिच्या बुकेचे पैसे न होता कसा बुके देऊन टाकते लोकांना. आता लगेच मीरा म्हणू लागते, सॉरी या दादा, काय हवं होतं तुम्हाला? तेव्हा ते दादा म्हणू लागतात, मला हा बुके हवा होता, केवढाला आहे तो बुके? तेव्हा निरूपा म्हणू लागते, शंभर रुपये द्या आणि घेऊन जा. आता तो माणूस पटकन शंभर रुपये देतो आणि लगेच निरूपा तो बुके त्या माणसाच्या हातात देणार. तेच आजी येते. आजी लगेच तो बुके पकडते आणि म्हणू लागते, निरूपा कुठल्या शाळेत शिकली ग तू, तुला कळत नाही आकडे? या बुकेवरती किंमत दिलेली इथे दोनशे रुपये दिसत नाही. आता निरूपा लगेच बघू लागते आणि म्हणू लागते, सॉरी या, सॉरी सासूबाई, मी बघितलीच नाही, मला दिसलीच नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो खरंच दिसली नाही हो सासूबाई. त्यावर लगेच आजी त्या कस्टमरला म्हणू लागते, हे बघा दादा, हा बुके शंभरला नाही तर दोनशेला आहे. कसं आहे ना, आमच्या या निरूपा फुलवालीचे डोळे जरा खराब झाले, तिला दिसायला प्रॉब्लेम आहे ना, म्हणून तिला सुचत नाही काही, पण तुम्हाला दोनशे रुपये द्यावे लागतील. तेव्हा ते काका लगेच आता आपल्या खिशातनं अजून शंभर रुपये काढतात आणि निरूपाच्या हातात देतात. आजी आता त्यांना बुके देते. त्याच वेळेस ते कस्टमर तिकडनं गेलेले असतात. तेव्हा आजी निरूपाला म्हणू लागते, ए निरूपा, एखाद्याचं जर चांगलं करावं असं वाटत नसेल ना तर त्याचं वाईटही करू नको. उगाच तुझी ती पार्लरवाली सून देविका तुला पार्लरमध्ये घेऊन जात नाही म्हणून ना तू इथे उगाच काहीतरी कांड करत जाऊ नको, कारण तुझ्या त्या देविकालाही माहिती तू तिथे जाऊनही काहीतरी घोळ करणार, म्हणून तुला कोणी कुठे नेत नाही. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, माझं ना नशीबच फुटकंय, काय करायला गेलं का ते उलटंच होतं सगळं. आता चांगला या मीराचा तोटा करायचा होता पण नाही, म्हातारी मध्येच टपकली. असे आता निरूपा मनाशीच बडबड करत असते. तर इकडे पंकज आणि त्याचा मित्र मस्त मजा मारत असतात, खूपच हसत असतात, खिदळत असतात. तेव्हा सत्यम लागतो, वा बबडेश्वर, आता तुझ्या मम्माला आणि तुझ्या त्या बबडीला बेबीला इकडे बोलवायचा टाईम झालाय बरं का. आता नाही तुझं भांडं फोडलं सगळ्यांसमोर तर नावाचा सत्या नाही. लई काल तोऱ्यात माझा अपमान करत होता ना, आता बघ तू काय करतोय ते. असे म्हणून सत्या पटकन आता धूमकेतूला फोन लावतो. मीरा इकडे घरी जेवण करत असते. आता ती फोन उचलते आणि म्हणू लागते, हे बघा माझ्याकडे ना मस्करी करायला अजिबात वेळ नाही, आता मी जेवण करते, मला लगेच दुकानात जायचं आहे, त्यामुळे काही काम असेल तर सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं गप्प बैस, खूप महत्त्वाचं सरप्राईज आहे इकडे. तू एक काम कर, घरच्या सगळ्यांना मी जो पत्ता पाठवतोय ना त्या पत्त्यावरती घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, का काय यायचंय तिकडे, नेमकं काय तिकडे सांगाल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांगितलं ना मोठं सरप्राईज द्यायचंय, मी तुला लगेच पत्ता पाठवतो, समद्यांना घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, पण मग दुकान बंद करू का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो दुकान बंद कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी आणि सासूबाई दोघेही दुकानात आहे, बाबाही घरीच आहे, पण देविका, रवी आणि रिया या तिघांना फोन करावा लागेल आणि पंकज. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही नाही, पंकजला फोन करू नको, मी त्याला फोन केलाय, त्याला बोलावलंय मी, बाकीच्यांना फोन कर आणि त्यांना घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. असे म्हणत आता मीराने लगेच देविका, रिया, रवीला सगळ्यांना फोन केलेले असतात. तर इकडे सत्या मात्र तोपर्यंत या फुसक्याचा सिसोवरती जे काही मजा मारत असतो ना त्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढून ठेवत असतो. तेवढ्यात आता मीरा मात्र सगळ्यांना घेऊन तिकडे पोचलेली असते. त्याच वेळेस आता तिथे येताच देविका म्हणू लागते, ए सत्या तुला काही कामधंदा नाही आहे का, कशाला बोलावलं इकडे टाइमपास करायला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगतो सांगतो, समदे आलेत ना, मग आता तुम्हाला मी फुकटचा तमाशा दाखवणार आहे, तुम्हाला जे काही बघायला भेटणार आहे ना ते मोठं सरप्राईज असणार आहे. या सांगलीतला मोठा ॲक्टर किती ॲक्टिंग करू शकतो ना हे आज तुम्हाला कळणार आहे बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो असा कुठला ॲक्टर आहे जो आम्हाला माहिती नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप कळेल कळेल, ॲक्टर किती ॲक्टिंग करतो ना आणि किती काय काय करू शकतो हे समद्यांना कळेल, चला चला असे म्हणून सगळे निघालेले असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, थांबा एक मिनिट, तुम्हाला काही वाटत नाही आहे का इथे कोणी कमी म्हणून? पंकज कुठे? पंकज या घरचा मोठा मुलगा आहे, तो मोठ्या कंपनीत जॉब करतो, मोठ्या हुद्द्यावरती करता पुरुष येतो या घरातला, आणि त्यालाच तुम्ही बोलावलं नाही. असल्या महत्त्वाच्या क्षणाच्या वेळेस पंकज पाहिजे असं कुणालाच वाटत नाही का? तेव्हा निरुपा म्हणू लागते, देविका अगं या सत्याला पंकज समोर असा अपमान झाल्यासारखं वाटत असेल ना, आपल्या घरातला करता पुरुष आहे पंकज, आणि याला काय थोडेफार पैसे मिळतात म्हणून अपमान झाल्यासारखं वाटत असेल ना, म्हणून बोलावलं नसेल कदाचित या सत्याने. तेव्हा सत्या लगेच आता म्हणू लागतो, ए बायकांनो जरा धीर धराल आणि मग तुम्हाला कळेलच. चला पटकन, तुम्हाला बिना पैशाचा आज फुकटचा तमाशा दाखवायचा आहे. आणि तमाशाचं नाव काय माहिती? बडा ब्रह्माचा भोपळा. चला चला असे म्हणून सत्या आता सगळ्यांना पंकजच्या सिसोकडे घेऊन निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता सत्या सगळ्यांना म्हणत असतो, हे बघा आज या गार्डनमध्ये आपल्याला एक प्राणी बघायला मिळणार आहे, जो प्राणी फक्त दुसऱ्यांच्या जीवावरती फुकटचं खात जगत असतो, जो आजपर्यंत आपल्याला फसवत आलाय. आता मात्र निरूपाला जरा डाऊट आलेला असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुठला प्राणी? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सांगतो तो प्राणी कोण आहे ते सांगतो आणि त्याने आपल्याला किती दिवस किती वेळा आणि कसं फसवलं हेही सांगतो. तो प्राणी म्हणजे आहे आपला बबड्या, ते बघा. त्याच वेळेस सगळेजण आता बबड्याकडे बघू लागतात. बबड्या मात्र मस्त सिसो खेळत असतो, लहान मुलांसारख्या मजा मारत असतो. आता मात्र हे बघून देविका आणि निरूपाला धक्का बसलेला असतो. देविकाला मात्र खूपच पंकजचा राग आलेला असतो. आता सत्या लगेच देविका आणि निरूपाकडे बघू लागतो आणि लागतो, बघा बघा तुमचा बबड्या. आता सत्या लगेच वेगळा आवाज काढून बबड्याला आवाज देतो. आता तेव्हा लगेच बबड्या आता म्हणू लागतो, काय रे असे म्हणताच आता सगळ्या फॅमिलीला समोर बघताच बबड्याची मात्र पुरती वाट लागलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.